क्रान्तिसूर्य तु शिल्पकार भारताचा भारता च बोधिसत्त्वमूकनायका मोडल्या त्या परंपरा दिव्य तेज तूच सकल न्यायदायकासूय तू शिल्पकार तू भारताचायका मोडल्या रूढी त्या परंपरा दिव्य ते ज तूच सकल न्यायदायका जीवन तुझे अमास दाही दिशा तुझीच गर्जना भीमराया परशिले तू पोसळीने फुले केले पाणी चौदार तळ्याचे हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे शिका व्हा आणि संघर्ष मार्गाविला दिना भीमरा